नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi मनोरंजन विश्वातील अनेक इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. डिरेक्टर कोरिओग्राफर फराह खानचं एक यूट्यूब चॅनल आहे, हे तर तुम्हा सर्वांना माहिती आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून ती अनेक सेलिब्रिटीजच्या घरी जाते आणि त्यांच्या घरातली स्पेशल डिश बनवून पाहते. आता फराह पोहोचली उर्फी जावेदच्या घरी. होय, आता तुम्ही म्हणाल उर्फीचा आणि कुकिंगचा काय संबंध, तर असं नाहीये. उर्फीचा आणि कुकिंगचा संबंध तितकाच आहे जो एका सामान्य गृहिणीचा असतो. फराला हे सांगण्यात आलं होतं की उर्फीच्या घरी मटन कोरमा खूपच डिलिशियस बनतो, त्यामुळे फराह आपली टीम घेऊन उर्फीच्या घरी पोहोचली आणि तिथे उर्फी आणि तिच्या दोन बहिणींनी मिळून मटन कोरमा तयार केला. मटन कोरमा राहू द्या बाजूला, पण हा कोरमा बनवण्याच्या प्रोसिजरच्या दरम्यान उर्फी आणि तिच्या बहिणींमधली लाडी छेडछाड पाहणं जास्त इंटरेस्टिंग वाटणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की फराह खानच्या चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ पहा. तर उर्फीच्या कुकिंगकडे वळूया. अनेकदा अनेक जण उर्फीला तिच्या ड्रेसिंग स्टाईलवरनं ट्रोल करत असतात, मात्र फराह बरोबर बोलत असताना उर्फीनं सांगितलं, जेव्हा ती शाळेत होती तेव्हा सकाळी 6ला उठून संपूर्ण कुटुंबासाठी ती नाश्ता तयार करायची, घर आवरायची, सगळ्यांचे कपडे व्यवस्थित प्रेस करायची आणि त्यानंतर ती तिच्या आईला उठवायची. कुकिंगची तिला पहिल्यापासूनच आवड आहे आणि सर्वांसाठी कुकिंग करणं तिला आवडतं. ऐकायला थोडा तुम्हाला जड जात असेल, मात्र फरासाठी उर्फी आणि तिच्या बहिणींनी मिळून बनवलेला हा मटन कोरमा नक्कीच टेस्टी झाला असेल, एवढं मात्र खरं. मनोरंजन विश्वातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी radiomarathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.